नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Delhi विधानसभेचा प्रचार अतिशय आता शिगेला पोहोचलेला आहे आणि त्याच्यातून जे काही वेगवेगळे पैलू समोर येत आहेत आणि आम्ही सातत्याने त्याच्यावरती Video करतो आहोत. निकाल लागल्याच्या नंतर किंवा नंतर काही काळा काळ गेल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येईल की आम्ही हे Video का करत होतो. Delhi ची निवडणूक ही Delhi पुरती नाही, एक तर तो देशाच्या राजकारणावरती प्रभाव टाकणारी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या निवडणुकीचे विश्लेषण करणारे जे कोणी अराजकीय आहेत, आमच्या सगट सगळे जे प्रत्यक्ष कुठल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाहीत किंवा त्यांचे सभासद नाही, बाजू कोणाची घेणं विरोध करणे गोष्ट वेगळी, त्यांची या सगळ्या निवडणुकीच्या संदर्भामधली भूमिका यासाठी महत्त्वाची आहे की तुमचं विश्लेषण तुम्ही कसं करता, कारण त्याच्यामुळे पुढची राजकीय सगळी जी परिस्थिती किंवा जे काही घडणार आहे त्याच्यामध्ये त्याची मुळं सापडतील. आता साधी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या Delhi मधलीच गोष्ट आहे. त्यांनी Congress नी त्यांच्या प्रचाराची एक छोटीशी Video क्लिप समोर आणली आणि त्या सगळ्या Video क्लिपमधून Congress चे अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खडगेच गायब होते. बाकी सगळ्यांना दाखवले, शीला दीक्षित पासून सगळ्यांचा उल्लेख केला, राहुल गांधी तर आहेच. आणि ह्याच्यावर जेव्हा चर्चा झाली तेव्हा मुद्दा जो समोर आता येतोय तो असा की कर्नाटकमध्ये कार्यकर्त्यांच्या समोर बोलत असताना मल्लिकार्जुन खडगे जेव्हा असं म्हणले की त्याग करायला पाहिजे, की लगेच त्यांचाच त्याग करून टाकला आणि त्यांचं नाव गायब करून टाकलं. नेतृत्वपदी तेच तेच लोक बसलेले आहेत, ते वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलत होते, त्याची त्यांना सजा आता अशी मिळाली की ह्यांचा रोष होता की राहुल, प्रियंका आणि अर्थातच सोनिया ह्यांच्यावरती कसा होता, कारण की ते तर पदावरती बसलेलेच आहेत किंवा आता पद नसली तरी त्यांच्या हातामध्ये सगळे Congress ची सूत्र आहेत, कोणालाही माहिती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सोनिया गांधी जेव्हा पहिल्यांदा Congress च्या अध्यक्ष झाल्या तेव्हापासून ते आजपर्यंत ह्या सगळ्या म्हणजे पंचवीस आणि दोन सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या कालखंडामध्ये Congress ची सगळी सूत्र ही सोनिया गांधी, सोनिया, राहुल आणि क्वचित प्रियंका यांच्याकडेच आहेत. आणि मल्लिकार्जुन खडगे असं म्हणतात. आता पुढची गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये कोणी असं म्हणेल की त्याच्यात काय फरक पडायला आहे, Congress जाणे आणि त्यांचे ते उमेदवार जाणे, निवडून येतील नाही तर पडतील, इतका सोपा विषय हा नाहीये. किंवा दुसरा एक मुद्दा आहे की त्याच्यामध्ये राहुल गांधीचं कौतुक केलंय, पदयात्रेचं कौतुक केलं, राहुल गांधी गायब झाले प्रचारातून. म्हणजे जे प्रचार करायला बोलायला तितकं वय असताना, चौऱ्याऐंशी वर्षे असताना त्या मल्लिकार्जुन खडगेला व्हिडिओतून गायब करून टाकलं तुम्ही. आणि जो कुठेच नाहीये, चोपन्न वर्षाचा तरणा भांड, पंचावन्न वर्षांचा ह्यांचा नेता जो अचानक प्रचारातून गायब झाला. फक्त एक सियालपूर काहीतरी एका गावामध्ये त्यांनी पहिल्यांदा एक सभा घेतली, नंतर राहुल गांधी गायब आहेत आणि ते प्रचारातच नाहीत कुठं. कोणाला असं वाटेल की कशाला याची चर्चा करायची, काय होईल, ते हारतील, नाहीतरी मागच्या वेळेस Congress नव्हती, त्याच्या आधीच्या वेळेस Congress इथं काय आलेली नव्हती, या वेळेस येणार नाही, विषय मिटला. इतकंच तर म्हणलं ना, इतकं सोपं नाहीये ते.
मी सांगतो तुम्हाला घोळ कसा होतो. राजकीय जाऊ द्या की जय मिळाला किंवा पराजय मिळाला, असं समजा की या सगळ्या ह्याच्यातून आम आदमी पक्ष निवडून आला आणि Congress हारली, कोणाला काही वाटणार नाही भाजप हारली. उलट भाजप निवडून आला, आम आदमी पक्ष हारला, नाहीतरी Congress याच्यामध्ये नाहीच. विश्लेषण करताना विश्लेषक नेमके चूक अर्थ कसे काढतात मी तुम्हाला सांगतो. राहुल गांधींनी मोठा आव आणला, ते तलवार ते मॅन तू तलवार काढली, आव आणला आणि नंतर झरकन तलवार मॅन करून पाठ फिरून निघून गेले, असं झालं. तुम्ही जर केजरीवालांच्या विरुद्ध लढता आहात, अजय माकन हे Congress चे तिथले नेते सातत्यानं आणि संदीप दीक्षित दोघांनी आम आदमी पक्षाच्या विरोधामध्ये राळ उठवलेली, जसं पश्चिम बंगालमध्ये अधीर रंजन चौधरींनी उठवलेली होती. Congress पक्षाने त्यांचं ऐकलं नाही, त्यांचाही पराभव झाला आणि तिथून Congress चा बट्ट्याबोळ झाला. तिथून बट्ट्याबोळ झाला तरी त्या ठिकाणचं जे प्रादेशिक नेतृत्व होतं तृणमूल Congress चं, ममता बॅनर्जी, ते पुरेसं सक्षम असल्यामुळे त्यांनी त्याचा तोटा त्यांच्यावरती होऊ दिला नाही. Congress ला जास्त मतं मिळाल्यात, परिणामी भाजप दोन नंबरचा राहिला हे ठीक आहे, पण ते एक नंबरला तिथं राहिले. आता Delhi ची बोंब अशी आहे, सर्वेक्षण बाकी सांगतात की जर एकतर आम आदमी पक्षाला कमी मतं मिळतील, जागा कमी होतील, काठावरती ते असतील, अशा परिस्थितीमध्ये Congress ने जे त्यांच्या विरोधात आघाडी उघडलेली होती त्याच्यातून समजा Congress जरी कुठं नाही आले, दोन तीन जागा आल्या आणि त्यांनी काही ठिकाणी त्यांना जास्त मतं मिळाली तरी त्याचा तोटा असा होऊ शकतो, आम आदमी पक्षाचा पराभव होईल आणि भाजप तिथे त्या ठिकाणी निवडून येईल, भाजपची सत्ता येईल. राजकीयदृष्ट्या हे ठीक आहे, भाजपची सत्ता येईल नाही, काय होईल काय नाही, पण हे जे विश्लेषक आहेत ते काय म्हणणार, मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो की भाजप मोदी म्हणजे मोदी अमित शाह कसे हुकुमशाह आहेत, त्यांनी निवडणूक सगळ्या कशा हायजॅक करून टाकलेल्या आहेत, ईव्हीएम कसं मॅनेज केले, निवडणूक आयोग कसा मॅनेज केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना सतत विजय कसा मिळत राहतो. म्हणजे ते या काळामध्ये Congress नी जो नाकारतेपणा केला, Congress चं नेतृत्व गायब होऊन गेलं, Congress च्या अध्यक्षाला तुम्ही त्याच्या Video तूनही काढून टाकलं, त्याचा अपमान केला एका अर्थाने, ते नाही काही सांगणार, त्याचं विश्लेषण नाही करणार. आम आदमी पक्षानं स्वतःची जी प्रतिमा स्वतःच तयार केली होती, दोन मधला मी फरक सांगतो, मी साध्या घरात राहील, मी टू बी एच के फ्लॅटमध्ये राहील, वॅगनारमध्ये फिरेल वगैरे, हे सगळं स्वतः केजरीवाल बोललेले होते. हे आता चर्चा करताना मोदींचं तो कसं राजवाडासारखं त्यांचं ते आहे, किंवा आशुतोष मिश्रा नावाचे एक घाणेरडे प्रवक्ते तर असं म्हणले होते की मोदी का मकबरा. अरे पण स्वतः मोदी किंवा तेव्हा त्याच्याबद्दल काहीच बोललेलं नाहीये. तुम्ही जेव्हा त्यांच्या नावावरती त्यांच्याकडे बोट दाखवता, ते सगळे ज्या पद्धतीनं तुम्ही स्वतः काय बोलताय हा तुमचा प्रश्न आहे, ते काय बोलले आणि त्यांनी काय केलं असं तुम्ही चर्चा करा ना जरूर. माझा मुद्दा असा आहे की हे जे विश्लेषक आहेत ना, नंतर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, समजा भाजपचा याच्यामध्ये जय मिळाला भाजपला, तर हे सगळे असं लिहितील की यांनी ईव्हीएम कसं मॅनेज केलंय, निवडणूक आयोग यांच्या कसं याच्या खाली सगळ्या यंत्रणा कशा केल्यात, लोकशाही कशी भारतामध्ये मेलेली, देशात विदेशात हे बडबड करतील की जेव्हा की आत्ता जेव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला आणि जो तो आपापल्या तंबूत दडाया लागल्या, हे जे भटांनी लिहिलेल्या ओळी आहेत ना, तसे हे आपल्या निघून गेले राहुल गांधी मैदान सोडून निवडणूक तोंडावर असताना. आणि निकाल लागल्याच्या नंतर हे सगळे विश्लेषक बोंब असं म्हणतील, ते राहुल गांधीला काही बोलणार नाहीत. मल्लिकार्जुन खडगेंचा कसा आणि काय अपमान केला ह्याच्यावरती कोणी काही बोलणार नाही. आम आदमी पक्षानं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये स्वतःची तयार केलेली स्वतःच प्रतिमा त्याला कसं काळं फासलं ह्याच्याबद्दल काही बोलणार नाही. विश्लेषण मात्र असं करतील की मोदी अमित शहा कशा पद्धतीचे हुकुमशाह आहेत, योगींनी कसे जहिरी प्रचार केला, जातीय प्रचार केला. योगींचा एक साधा मुद्दा होता प्रचारातला, आत्ताचा आहे. त्या प्रयागराजला महाकुंभ मेळा चालू आहे, सगळे डुबकी मारतायत, तुम्ही यमुनेमध्ये स्नान करून दाखवा असं त्यांनी आवाहन केलेलं, कारण की यमुना प्रदूषित झालेली आहे, यमुनेमध्ये जाणंच शक्य नाही. हे सगळं दिसत असताना हे विषय बाजूला राहतील आणि हे सगळे विश्लेषक भाजपचा उद्या विजय मिळाला, विजय मिळाल्याच्या नंतर जे बोंबा मारतील, अडचण इथे आहे. आणि मग त्यांना होतं काय माहिती का, तथाकथित हे सगळे लोकशाही वाचली पाहिजे, विरोधी पक्ष लोकशाहीमध्ये असला पाहिजे, स्वतः विरोधी पक्ष त्यासाठी काहीच करायला तयार नाही. म्हणजे आम्ही आरामात बसून आहोत, आम्हाला त्या पळण्याच्या शर्यतीमध्ये भागच घ्यायचा नाही आणि जो कोणी पळायला लागलाय, चालायला लागला, तो आपोआपच जिंकल्यानंतर आम्ही बोंब मारणार की त्यांनी कशी शर्यत मॅनेज केलेली आहे. अरे तू उठलाच नाहीस ना, आणि तू अपेक्षा काय करायला की कोणीतरी त्याची पांगुळ गाडी आम्हाला आणून द्यावी किंवा मला कडेवरती घ्यावं आणि पळवावं, कारण की देशाला लोकशाहीची गरज आहे, लोकशाहीला विरोधी पक्षाची गरज आहे, ती जबाबदारी तुमची, आमची काहीच नाही. अडचण इथे आहे. Congress ज्या पद्धतीने आत्ता Delhi च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वागते आहे, खरं तर ह्यांनी आधीपासून निवडणूक सोडून दिली असती तरी मी समजू शकत होतो, बाय देऊन टाकला आम आदमी पक्षाला, जसं त्यांनी त्या पोटनिवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये जागाच लढवायचं नाही ठरवलं आणि देऊन टाकलं सगळं समाजवादी पक्षाला. काही का विना निकाल लागेनात का, नऊ पैकी सात जागी ते हारले आणि दोन जागी आले, ठीक आहे. तसंही नाही केलं Congress ने, लढायचं म्हणून सांगितलं, आरडाओरडा केला. राहुल गांधी बोलले सगळ्यात जास्त तक्रारी Congress वाल्यांनीच आपच्या विरोधामध्ये केल्यात, भाजपपेक्षा सुद्धा जास्त. आणि असं म्हणल्याच्या नंतर प्रत्यक्ष निवडणूक म्हणजे प्रत्यक्ष युद्ध सुरू झालं आणि तुम्ही तलवार मॅन करता आणि पाठ फिरून निघून जाता, हे काय गोष्ट आहे नेमकी? आणि विश्लेषक ह्याच्याकडे जायला तयार नाहीत. एकूण सगळ्या आपल्या राजकीय याचा अभ्यास म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने Congress चं जे बेजबाबदार वर्तन आहे तसं त्याची कोणीतरी दखल घेऊन, जसं आम्ही तर टीका करतो ना, आम्हाला टीकाकार म्हणतात, पण त्यांचे बाजू घेणाऱ्यांनी बोललं पाहिजे ना की Congress लढायलाच तयार नाही, राहुल गांधी प्रचारच करायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला उद्या पराजय मिळाला त्याचं खापर परत भाजपवरती फोडू नका. यांच्या उद्या पराभव मिळाला तर त्यांचं खापर त्याच्यावरतीच फोडा, आम आदमी पक्षाच्या पराभवाचं खापर त्यांच्यावरतीच फोडा उद्या मिळाल्याच्या नंतर. म्हणून म्हणलं की यावेळेस अतिशय काय म्हणता येईल त्याला विचित्र अशी परिस्थिती झालेली आहे. जिंको कोणीही, निकाल लागल्याच्या नंतर हे विश्लेषक ज्या पद्धतीनं बोलतील ते मूळ काय आहे, प्रत्यक्ष काय घडलं आणि Congress सारखेचं नेतृत्व कसं प्रत्यक्ष नेतृत्व करण्यासाठी नालायक आहे ह्याच्यावरती मात्र काही बोलणार नाही. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.